Bhaskar Jadhav जे काल बोलले ते आम्हाला समजलं, कळलं. Bhaskar Jadhav हा कासावीस झालेला माणूस आहे. त्याचं कारण कारण योगेश कदम, रामदा रामदासभाई कदम आणि त्यांच्याही मतदारसंघामध्ये जे काय म्हणजे किरण भैया असेल, उदय सामंत असतील, तिकडे शेखर निकम यांनी जे काय कामांचा धूमधडाका लावलेला आहे त्याच्यामुळे त्यांच्याही पायाखालची वाळू हळूहळू सरकायला लागलेली आहे. कारण पूर्वीची जी पकड Bhaskar जाधवांच्या मतदारसंघात होती ती हळूहळू कमी व्हायला लागली. त्याचं कारण खेडचा काही मतदारसंघ तिकडे जातो, चिपळूणचा काही त्या वाघ गुहागरमध्ये जातो. तर अशा प्रकारे या तिन्ही पक्षाच्या आपल्या लोकांनी युतीच्या त्यांना घेरण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आणि त्याच्यामुळे हा कासावीस झालेला मनुष्य आहे. पण हरकत नाही आहे, आम्हाला त्यावरही काही बोलायचं नाही आहे. परंतु त्यांनी जे काय सांगितलं, शब्द वापरलेले आहे ते आम्ही ऐकलेलं आहे. परंतु आमची जनता, माझे मतदारसंघ, माझे मतदार बांधव हे अत्यंत सुज्ञ आहे. हे अशा आव आणून बोलणाऱ्याच्या भूलथापांना बळी पडत नाही आहे. हे गेली तीन तर ह्या लोकांनी पाहिलं, अनुभवलं आणि करूनही दाखवलं. त्याच्यामुळे असे किती Bhaskar Jadhav येऊन घसा फोडून, नरडं फोडून त्यांनी जरी आव आणायचा प्रयत्न केला तरी हा आमच्या महाड, पोलादपूर, माणगावच्या जनतेवरती काहीही परिणाम होणार नाही आहे. त्यांनी त्यांच्या तिकडे काय होतं का ते पाहावं. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की यांनी Bhaskar जाधवांनी ही मुख्यमंत्र्यांशी संधान साधलं होतं, हे आत्ता आव आणून बोलतायत, परंतु त्यांनी पण संधान साधलं होतं की काय करायचं काय नाही. या सगळ्या परिस्थितीला आम्ही सामोरं आहोत. त्यावेळेला ज्यावेळेला त्यांच्या जे काय चर्चा झाल्या आणि काय चर्चा घडवल्या, पण हरकत नाही आहे. आता जे आहे तिथं त्यांना असू दे, आमचं त्याबद्दल म्हणणं नाही आहे. परंतु की येणारा काळ हा पहिला खासदारकीचा आहे. खासदारकीच्या ह्याच्यामध्ये हा मतदारसंघ गुहागरपर्यंत जातो रायगडचा. त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी कळत जाईल की बाबा कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये जे आपले खासदारकीचे उमेदवार उभे राहतील त्याला जास्त मतं पडतायत. मग गुहागरला पडतायत, दापोलीच्या मतदारसंघात पडतायत, महाडच्या पडतायत, अलिबागच्या पडतायत, पेणच्या पडतायत का श्रीवर्धनच्या पडतायत. या साही मतदारसंघामध्ये हे त्यावेळेला त्यांना कळून चुकल आणि जे काही ते बोलत होते त्यावेळेला त्यांचे शब्द त्यांना आठवतील असं मला वाटतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.